सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. स्वागत करते तुमचं आपल्या Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत, काही लोकांचे म्हणणे आहे की देव केल्याने देव पाठीमागे लागतो, हे कितपत खरं आहे? कधीकधी आपल्याला असं वाटतं की जो देवाचं नाम घेतो, उपासना करतो, त्यालाच का जास्त परीक्षा द्याव्या लागतात, का त्याच्यावरच संकट येतात आणि ज्यांना देवाचं नाव घ्यायचं नाही ते मात्र सुखात राहतात. मग असा प्रश्न पडतो, खरंच देव केल्याने देव पाठीमागे लागतो का? खरंच देव आपलं अहित करणारा आहे का? चला तर ह्या प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये शोधूया. काही जण म्हणतात, जेव्हापासून मी त्या देवाला मानायला सुरुवात केली तेव्हापासून संकट वाढली. पण हा अनुभव म्हणजे अंधश्रद्धेचा परिणाम असतो. आपल्याला वाटतं की ज्या देवावर आपण विश्वास टाकला त्यानेच आपल्याला त्रास दिला. पण देव म्हणजे कारस्थान करणारा कोणी नाही, तो आपल्यावर प्रेम करणारा शुद्ध शक्तीचा स्रोत आहे. जेव्हा आपण भक्ती करायला लागतो, जप तप करतो, तीव्र श्रद्धा ठेवतो, तेव्हा आपलं आंतरिक शुद्धीकरण सुरू होतं. यावेळी आतापर्यंत दडलेली नकारात्मकता, पूर्वकर्माची छाया आणि आपल्या जीवनातील विसंगती वर यायला लागतात. हे संकट वाटणारे क्षण खरं तर आपल्याला पवित्र होण्यासाठी, सजग होण्यासाठी येतात. देव मागे लागत नाही, देव आपल्याला जागवत असतो. अनेकांना वाटतं की देव म्हणजे नवस फेडणं, काही मिळाले की नारळ फोडणं. पण खरी भक्ती म्हणजे स्वतःला समजून घेणं, आपल्या विचारावर काम करणं आणि सर्व संगपरित्यागाने परमेश्वराला समर्पित होणं. त्यामुळेच काही वेळा देव आपल्याला कठीण प्रसंगातून नेत असतो, जेणेकरून आपण अधिक प्रगल्भ होऊ शकतो. जीवनात काही गोष्टी सहज मिळत नाहीत. कधी देव आपल्याला अडचणीत टाकतो असं वाटतं, पण तो आपल्यावर विश्वास ठेवूनच परीक्षा घेतो. जसं गुरु आपल्या लाडक्या शिष्याला जास्त शिकवतो, तसं देवही जास्त जबाबदारी आपल्यावर टाकतो. म्हणून संकट आली म्हणजे देव रागावला, मागे लागला असं समजणं चुकीचं आहे. त्याऐवजी प्रश्न विचारावा, देव काय शिकवतोय? आपण संत तुकाराम महाराज, त्यांच्या जीवनातही खूप कठीण प्रसंग आले, पण त्यांनी ते प्रसंग देवाचा राग समजून नाही घेतले, तर देवाची कृपा समजून सहन केले. या अनुषंगाने जर संचित कर्माचा, प्रारब्धाचा, भोगांचा विचार केला तर शास्त्र असं सांगतं की पुण्याचे फळ हे सुख आणि पापाचं फळ हे दुःख निश्चितच आहे.
पुढे भोग हे फक्त भोगून संपतात. मग आजवर जेवढं पाप केलं आहे त्याचे जे भोग भोगायला येणार आहेत ते भोगायचेच लागणार आहेत. मग ते गतजन्मीचे असोत वा जन्मजन्मीचे, भोगणे हे फळ संचिताचे. या विषयाचा फार छान दृष्टांत श्री गुरुचरित्रात संदीपक आणि त्यांच्या गुरुसंबंधाने अगदी सुरुवातीसच आला आहे. भोग पुढे ढकलू शकता पण संपूर्ण नष्ट करू शकत नाहीत, हे मात्र नक्की. जेव्हा आपण भगवंताची भक्ती करतो तेव्हा भगवंत काय करतो तर आधी तुमचे जे भोग आहेत ना ते तुमच्या मार्गात आणतो. आधी तुमचे भोग संपवतो आणि मग जवळ करतो. सोनं जसं भट्टीमध्ये टाकलं आणि त्याची गाळणी केली की गाळ निघून जातो आणि शुद्ध सोनं तेवढं राहतं. मग त्यापासून जसा हवा तसा दागिना बनवता येतो. तसं जीवाला कर्माच्या भट्टीमध्ये टाकून भगवंत भोगरूपी गाळ बाजूला काढतो आणि मग जो सात्विक असा राहतो त्याला भगवंत भक्त म्हणून स्वीकारतो. म्हणून आयुष्यात कितीही कसल्याही अडचणी, संकट, दुःख आली तरी तरी कधीच त्याला सोडव असं म्हणू नका. फक्त हात जोडा आणि हे भोग समर्थपणे भोगण्याची ताकद दे इतकं सांगा. तो भक्तवत्सल आहे. सोडव म्हणालात तर तो कर्म पुढे ढकलीलही, पण पुन्हा केव्हा तरी ते भोगावेच लागतात एवढं नक्की. भोग हे कर्करोगाच्या गाठीप्रमाणे आहे. डॉक्टर जोवर ती गाठ पूर्णपणे काढत नाही तोवर तो आजार पुन्हा पुन्हा त्रास देतोच. एकदा का ती गाठ मुळासकट निघाली की पुन्हा उद्भवण्याचा संबंध नाही. तसे कर्म पूर्ण भोगून झाले की पुन्हा त्रास करून घेण्याचा संबंधच नाही. जर भोग आले, दुःख आली, संकट आली की खात्रीने समजा की आपली भक्ती उदयास येत आहे आणि लवकरच कर्मातीतून मुक्त होणार आहोत. मग अशा वेळेस अधिकाधिक भक्ती करा, निश्चितच लवकर चांगले दिवस येतील. तर मित्रांनो, देव कोणावर रागवत नाही, पण त्याला आपल्या अंतरात्म्याचं शुद्ध होणं हवं असतं. म्हणून कधी परीक्षा घेतो, कधी अडथळे टाकतो, पण ते सगळं आपल्याला उंच नेण्यासाठी असतं, कमी करण्यासाठी नाही. आणि पापाचं फळ ते आपणच तयार केलेलं असतं, ते आपल्यालाच भोगावं लागतं. पण देवाचं नाव घेत राहिलो तर त्या फळांना भोगण्याची शक्ती आपोआप मिळते. म्हणूनच देवावर विश्वास ठेवा. संकटं आली तरी विचलित होऊ नका, कारण त्याच संकटाच्या आडच आपल्या खऱ्या अर्थाने उद्धार होत असतो. आपल्याला हा विचार पटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक विषयासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.